सांगली जिल्ह्यातील बोगस वैद्यकीय व्यावसायिकाविरुद्ध जिल्हास्तरीय बैठक संपन्न, विशेष मोहीम राबवणार. बोगस वैद्यकीय व्यावसायिकाविरोधात जिल्हास्तरीय पुनरावलोकन समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या निर्देशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत सभागृहात संपन्न झालेल्या या बैठकीत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर विवेक पाटील, महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, प्रभारी पोलीस उपाधीक्षक तथा समितीचे सदस्य सचिव अरविंद बोडके, अशासकीय सदस्य डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील, सुरेश पाटील यांच्यासह अन्य शासकीय अशासकीय सदस्य उपस्थित होते. बोगस डॉक्टर यांची माहिती मिळवण्यासाठी मान्यताप्राप्त डॉक्टर यांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. त्यासाठी शहरी भागात जनजागृती फलक, ग्रामीण भागात ग्रामपंचायत स्तरावर विविध माध्यमातून जनजागृती करावी. त्यासाठी आशा स्वयंसेविका, आरोग्यसेवक यांची मदत घ्यावी, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी दिल्या. या बैठकीत जिल्ह्यातील अवैधरित्या सुरू असलेल्या सर्व लॅबोरेटरी चालकावर अवैध व्यवदा वैद्यकीय व्यावसायिक म्हणून कारवाई करण्यासाठी सर्वेक्षण करावे. जिल्ह्यात अवैधरित्या औषधोपचार करणाऱ्या बोगस व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी तसेच अनधिकृत डेंटल लॅब चालविणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याबाबत यावेळी सूचना करण्यात आल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.